रामराम भारतात नाही तर मग पाकिस्तानमध्ये जाऊन करायचा का? उद्धव ठाकरेंच्या टीकेला फडणवीसांचं उत्तर. रामराम भारतात नाही तर मग पाकिस्तानात जाऊन करायचा का, असा सवाल उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना विचारलेला आहे. मोदीजींनी केलेला विकास संपूर्ण देश पाहतोय, तुम्ही केलेल्या विकासाचं एकतरी काम दाखवा, असं चॅलेंज फडणवीसांनी ठाकरेंना दिलंय. सोलापूर येथे माध्यमांसोबत बोलत होते. मोदींना मत म्हणजे विनाशाला मत, विकासाला नाही, त्यामुळे जनतेनं जागरूक राहावं असं उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी येथील जाहीर सभेत म्हटलं होतं. मोदी मतांसाठी रामराम करत फिरत आहेत असा टोला सुद्धा उद्धव ठाकरे यांनी लगावला होता. उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जाहीर सभा घेत भाजपसह शिंदे गटावर टीकेचा भडीमार केला होता. devendrafadnavis हल्ली भाजपा उमेदवाराला मत म्हणजे मोदींना मत असा प्रचार करू लागलेले आहेत, पण मी सांगतो मोदींना मत म्हणजे विनाशाला मत आहे असंही ठाकरे म्हणाले होते.
भारतामध्ये रामराम करायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन रामराम करायचं? आम्ही रामराम करणारच. त्यांनी जरी टिपू सुलतानचे नारे लावणं सुरू केलं असेल तरी देखील आम्ही मात्र रामरामच नारे लावू.
Bureau report, SBN Marathi, Solapur.